नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत त्वचा गोरी, तजेलदार आणि तरुण दिसण्यासाठी खास उपाय. आता तुम्ही विचार करत असाल की सगळं काही ऑर्गॅनिक कसं असू शकतं, पण आज मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे की लग्न, पार्टी, कुठल्याही फंक्शनमध्ये जाण्यापूर्वी तुम्ही हा उपाय एकदाच करून पाहिलात तर नवरी पण तुमच्याकडे बघून म्हणेल, वा काय निखार आहे चेहऱ्यावर. त्यासाठी आपल्याला लागणार आहे आवश्यक दोनच गोष्टी. पहिलं आहे टमाटर, आपल्या सर्वांच्या घरात सहज सापडणारं. दुसरं आहे बटाटा, हो अगदी साधा बटाटा. हे दोन्ही घटक त्वचा गोरी करण्यासाठी, सुरकुत्या कमी करण्यासाठी आणि त्वचेला प्लंप, ग्लोईंग आणि पिंकिश बनवण्यासाठी उत्तम काम करतात. तर मग चला आता आपण पाहूया त्यासाठी खास स्टेप. पहिला आहे मुलतानी माती. मुलतानी माती पाण्यात टाकल्यावर हळूहळू वितळते. कुठलीही रगड न करता ही माती चेहऱ्यावरील तेलकटपणा, सीबम आणि पिंपल्स रोखण्यासाठी उत्तम आहे. त्वचेला डीप क्लिनिंग करून रक्तभिसरण सुधारते आणि त्वचेवर नैसर्गिक चमक आणते. दुसरं बटाटा आणि टमाटर. बटाट्याची साले काढा, टमाटरचे तुकडे करा, दोन्ही मिक्सरमध्ये एकत्र वाटा. हे वाटल्यावर एक हलकंसं गुलाबी मिश्रण तयार होतं. हेच आहे तुमचं नैसर्गिक पिंकिश ग्लो सिक्रेट. आता पाहूया नंबर तीन, फेस पॅक कसा तयार करायचा. हे मिश्रण एक छान गाळणीने गाळा आणि रस वेगळा करा. यात थोडंसं मध घाला. जर तुम्ही मध वापरू शकत नसाल तर ग्लिसरीन वापरू शकता. चौथं, मुलतानी माती मिसळा. आता त्या गुलाबी रसात थोडी मुलतानी माती मिसळा आणि हा फेस पॅक तयार आहे. हा पॅक चेहऱ्यावर, हातापायावर किंवा जिथे गरज आहे तिथे लावा. वीस पंचवीस मिनिटे वाळू द्या. नंबर सहा, धुण्यानंतर ग्लास स्किन. चेहरा धुतल्यानंतर त्वचा टाईट आणि ग्लोईंग वाटेल. पण जर तुम्हाला ग्लास स्किन हवं असेल तर शेवटी एक चमचा नारळ तेल घ्या आणि चेहऱ्याला हलकं मसाज करा. हे तेल रात्री तसंच राहू द्या आणि सकाळी उठून तुम्ही स्वतःचेच कौतुक कराल, कारण चेहऱ्यावर इतकी चमक येते की पार्टीत सगळ्यांच्या नजरा तुमच्यावरच. तर मैत्रिणींनो, हे सर्व घरगुती घटक वापरून केमिकल मुक्त आणि सुरक्षित आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.